शहरी भागात एकीकडे पाश्चिमात्य संस्कृतीने आक्रमण केलेलं दिसतं, तर दुसरीकडे मात्र देशातील ग्रामखेड्यांमध्ये आपली मूळ संस्कृती जपण्याचं कार्य अविरत सुरू आहे. अशाचपैकी एक असलेल्या नागभीड तालुक्यातील सावरगाव येथे गेल्या त्र्याण्णव वर्षांपासून गाव एकोप्यातून एक गाव एक गणपती परंपरा जपत गणेशोत्सव साजरा केला जात आहे. ही एकात्मतेची संकल्पना इतर गावांकरिता प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन चिमूर विधानसभा क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया यांनी केलंय. ते सावरगाव येथील एकमेव सार्वजनिक गणेश मंडळाला दिलेल्या भेटीदरम्यान उपस्थितांना मार्गदर्शनपर बोलत होते. मागील त्र्याण्णव वर्षांपासून नागभीड तालुक्यातील सावरगाव येथे गावकऱ्यांमार्फत कुठलाही खंड न पडू देता एक गाव एक गणपती ही संकल्पना अविरत सुरू ठेवून स्थानिक हनुमान मंदिरात दरवर्षी गणेशाची स्थापना करण्यात येते. सावरगावात अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडणाऱ्या गणेशोत्सवाला क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया हे दरवर्षी भेट देऊन तेथील पदाधिकाऱ्यांचे व गावकऱ्यांचे कौतुक करतात. अशातच यंदाची वर्षी देखील गावकऱ्यांनी स्थापित केलेल्या श्री गणेशाच्या दर्शनाकरिता आमदार भांगडिया यांनी हजेरी लावली व चिमूर विधानसभेतील शेतकऱ्यांना तसेच समस्त नागरिकांना त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट व आनंद मिळो अशी श्री गणेशाचरणी प्रार्थना केली. तसेच सावरगाव येथील आदर्श घेऊन गाव एकोप्यासाठी एक गाव एक गणपती ही संकल्पना सर्व गावाकरिता प्रेरणादायी ठरेल असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. याप्रसंगी सार्वजनिक गणेश मंडळ सावरगावच्या वतीनं क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आयोजित भेटीदरम्यान मोरेश्वर पाटील ठिकरे, प्रभाकर पाटील बोरकर, भाजप नागभीड तालुका अध्यक्ष संतोष रडके, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नवनियुक्त संचालक आवेश पठाण, नागे गणेश तरवेकर, मंडळ अध्यक्ष हेमराज लांजेवार, सचिन अकोलवार यांचेसह नागभीड तालुका भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.